नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, मागच्या भागात आपण जवळ्याचे कटलेट बनवले होते. आज आपण जवळ्याचा जवळा कांदा भाजी बनवणार आहोत. हे बघा, स्वच्छ धुतलेला जवळा मी इथे घेतलेला आहे. भरपूर कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. आणि आता इथे कढईमध्ये मी तेल घेते. कढई चांगली तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आणि ह्या जवळजवळ दोन लसणाचे मोठे मोठे कुड्या घेतलेल्या होत्या, त्या ठेचून घेतल्या आहेत. आणि आता आपण लसूण घातलेला आहे. लसूण छान आपण परतून घेऊया. हे बघा, लसूण मस्त खमंग असा परतून घ्यायचा, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. आता आपण बारीक चिरलेला कांदा सगळा घालणार आहोत. हे बघा, हा आता कांदा आपण घालूया. भरपूर कांदा मी घेतलेला होता. हे बघा, जवळजवळ सात ते आठ कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते, मध्यम आकाराचे कांदे होते. तर हे कांदा आता आपण छान परतून घेणार आहोत. हे बघा, मस्त कांदा एकदम लालसर असा शिजला पाहिजे. मीठ घालूया आपण आता चवीनुसार आणि कांदा पुन्हा परतून घेऊया. हे बघा, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान अशी चव येते आणि ग्रेव्ही पण चांगली तयार होते. आता आपण झाकण ठेवून कांदा शिजवून घेऊया. हे बघा, आता आपण जरा चेक करूया कांदा कितपत शिजलाय. बऱ्यापैकी कांदा शिजलेला आहे. हे बघा, असा व्यवस्थित असा कांदा छान शिजला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. बारीक चिरलेले चार पाच टोमॅटो मी घेतलेले होते, तर ते आता आपण हे घालूया का टोमॅटो. आणि छान सगळं पुन्हा एकजीव करून शिजवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो पुन्हा आपण शिजवून घेणार आहोत. कांदा तसा बऱ्यापैकी शिजलेला आहे, पण आता टोमॅटो बरोबर पुन्हा कांदा शिजला जाईल. हे बघा, पुन्हा आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि कांदा आणि टोमॅटो शिजवून घेऊया. चला, झाकण काढून बघूया. हे बघा, कांदा आणि टोमॅटो छान शिजलेले आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते मी एक चमचा आणि हा आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसाला घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आपण कांदा आणि टोमॅटो भरपूर घेतलेला आहे, त्याच्यामुळे मसाला जरा जास्त घालायचा. हे बघा, आता हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये. आणि आता झाकण ठेवून पुन्हा आपण एक वाफ काढून घेऊया. हे बघा, मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. छान सगळं शिजलेलं आहे. हे बघा, आता आपण त्याच्यामध्ये हा जवळा घालूया. मी मागच्या भागात पण सांगितलेलं होतं की जवळा स्वच्छ निवडून आणि धुवून घ्यायचा, कारण त्याच्यामध्ये कचकच असू असू शकते आणि आपलं पोट बिघडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे जवळा छान स्वच्छ निवडायचा आणि भरपूर असा तो धुवून घ्यायचा आहे. आता मी कोकम घालते आहे. टोमॅटोचा आंबटपणा आहेच, पण थोडंसं कोकमाची चव खूप छान लागते म्हणून कोकम देखील घातलेला आहे. आता हे पुन्हा आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. छान वाफ झालेली आहे काढून. हे बघा, मस्त आपलं जवळा कांदाची भाजी तयार झालेली आहे. जवळा शिजायला काही वेळ लागत नाही, पटकन शिजतो. त्याच्यामुळे आता हे आपलं छान तयार झालेलं आहे पदार्थ. आता आपण वरून मस्त कोथिंबीर घालूया. भरपूर अशी कोथिंबीर घालायची की आपला पदार्थ तयार झालेला आहे. भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. चपाती भाकरी काही असेल तरी हा जवळा कांदा खूप छान लागतो. चला, आजचा पदार्थ तर मस्त तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असे छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.